मान्सूनची सुरुवात समाधानकारक झाल्यानं शेती सिंचनासाठी नदीकाठी बसवलेल्या विद्युत मोटर काढण्यासाठी भोगावती परिसरातील शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांनी विद्युत मोटर काढण्याअगोदर महावितरणच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून विद्युत पुरवठा बंद झाल्याची खात्री करूनच विद्युत पंप काढावेत असं आवाहन कोथळी उपविभागीय कार्यालयानं केलंय. मान्सूननं जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दमदार सुरुवात केल्यानं शेतकरी वर्ग सुखावलाय. शेती सिंचनासाठी नदीकाठावर बसवलेले विद्युत मोटर पंप पावसाळ्यादरम्यान 4 महिन्यांसाठी सुरक्षित ठिकाणी ठेवले जातात. सध्या या कामात शेतकरी वर्ग गुंतलाय. मात्र शेतकऱ्यांनी आपला विद्युत मोटर पंप काढण्याअगोदर त्याला येणारा विद्युत पुरवठा बंद झाल्याची खात्री महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून करावी. विद्युत पुरवठा बंद झाल्याची खात्री झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी विद्युत पंप काढण्याचं धाडस करू नये असं आवाहन कोथळी सब डिव्हिजन आणि परिते उपविभागाच्या वतीनं कोथळीचे अभियंता रत्नाकर मोहिते तसंच परिते विभागाच्या शाखा अभियंता शुभांगी मेंगाणे यांनी केलंय.